प्रवास मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की ग्रामपंचायतीच्या कचेरीबाहेर वाडीची मीटिंग होते, ज्यात मंतरलेल्या लिंबापासून बचाव करण्याबाबत केरू सरपोतदार मार्गदर्शन करतात. मीटिंगहून घरी परतल्यावर रात्री वसंता कृष्णाला चिंचेच्या झाडाची गोष्ट सांगतो. आता पुढे वसंता गोष्ट सांगायचा थांबला तसा कृष्णा म्हणाला, काय सांगतोस काय मामा, बरं झालं आपण त्या चिंचेच्या झाडाच्या चिंचा पाडल्या नाहीत. इतक्यात कृष्णाला काहीतरी आठवलं आणि कृष्णा म्हणाला, मामा माझ्याकडे एक कोडा आहे, कागदावर लिहिलेलं, बघ तुला सोडवता येईल का? तसा वसंता म्हणाला, अरे आत्ता नको, आत्ता झोपायची वेळ झाली आहे. आणि कृष्णा आणि वसंता माडीच्या व्हरांड्यातून आत गेले आणि वसंताने माडीचं दार लावून घेतलं. दुसरीकडे वरच्या वाडीतील दृश्य. सगळी वाडी निपचित पडलेली होती आणि सदाभाऊच्या घरी पण शुकशुकाट झाला होता. सगळीकडे अंधार पसरला होता आणि आज पहिल्यांदाच खंडू कुत्र्याला घराच्या पडवीत एका कोपऱ्यात बांधला होता आणि सगळे मुख्य खोलीत झोपले होते. मध्येच एखाद्या कोल्ह्याच्या ओरडण्याचा फार लांबून आवाज येत होता. इतक्यात सदाभाऊंच्या घराच्या दारावर टकटक झाली आणि पुन्हा काही क्षणांची शांतता पसरली. सदाभाऊ झोपेतून काहीसे जागे झाले, पण भास झाला असेल असं समजून पुन्हा झोपू लागले. इतक्यात पुन्हा दारावर दोनदा टकटक झाली. तसे सदाभाऊ पूर्णपणे झोपेतून जागे झाले. तसे सदाभाऊंचे वडीलही झोपेतून उठले. नेहमी भुंकणारा खंडू पण आज भुंकत नव्हता. सदाभाऊ बिछाण्यावरून उठणार त्याआधीच बरेच उन्हाळे पावसाळे बघितलेले सदाभाऊंचे वडील विजेरी घेऊन आधीच उठले आणि म्हणाले, मी बघतो, तू झोप.
तसे सदाभाऊ म्हणाले, वाडीच्या मीटिंगमध्ये तर सांगितलेलं की तीन वेळा टकटक होते, पण आपल्याकडे तर दोन वेळाच टकटक झाली. आता काय समजायचं, कोण असेल दारापलीकडे? तसे सदाभाऊंचे वडील एक दणकट काठी घेऊन दाराजवळ गेले. थोडा कानोसा घेतला आणि पटकन दार उघडलं आणि विजेरीचा प्रकाश झोत बाहेर मारला आणि गाळी घालून ओरडले, कोण आहे रे तिकडे? पण समोर कोणीच दिसत नव्हतं. अंगणापलीकडे झाडीत नुसती वाऱ्यामुळे सळसळ निर्माण झाली होती आणि विजेरीच्या प्रकाशात यांत्रिक गतीने उडालेली धूळ दिसत होती. बाकी सगळीकडे अंधारच अंधार. इतक्यात सदाभाऊंच्या वडिलांना जमिनीवर उंबरठ्याजवळ काहीतरी हालचाल जाणवली आणि त्यांनी विजेरीचा प्रकाश झोत खाली मारला. बघतो तर तिथे बेडकांची एक जोडी बसली होती आणि कदाचित तीच बेडकांची जोडी घरात यायच्या प्रयत्नात दरवाजावर उड्या मारत होती. सदाभाऊंच्या वडिलांनी हातातलं दांडकं त्या बेडकांच्या जवळ नेलं. तशी ती बेडकांची जोडी उड्या मारत अंगणात दुसरीकडे निघून गेली आणि सदाभाऊच्या वडिलांनी घराचं दार लावून घेतलं. तसे सदाभाऊ म्हणाले, काय होतं हो, लिंबू? तसे त्यांचे वडील म्हणाले, अरे लिंबू बिंबू काय नाही, बेडकं होती बेडकं, आणि विजेरी बंद केली. तोपर्यंत नरू पण जागा झाला होता. नरूने आजोबांना विचारलं, आजोबा पण तुम्ही पुढचा मागचा विचार न करता डायरेक्ट दार कसं काय उघडलं? तुम्हाला काही झालं असतं तर? तसे सदाभाऊंचे वडील म्हणाले, अरे इतके वर्ष या वाडीत काय अशीच काढली काय? जेव्हा या वाडीत दोन तीन घरच होती तेव्हापासून इथे राहतोय, आणि समजा जर बाहेर लिंबू असतं तर ते हवेतून येऊन दाराच्या वरच्या भागात आपटलं असतं, पण मगाशी दाराच्या खालच्या भागावर काहीतरी आपटल्याचा आवाज येत होता, तेव्हाच मला समजलं होतं की हे काही लिंबू नाही. तसे सदाभाऊ म्हणाले, अरे नरू झोप आता, आणि बाबा तुम्ही पण काय त्याला सांगत बसलाय, झोपा आता सगळ्यांनी. रात्रीचे प्रहर उलटू लागले आणि पुढचा दिवस उजाडला. कृष्णा रोजच्याप्रमाणे दुर्बीण घेऊन माडीच्या वरांड्यात उभा होता. नाना परसात काहीतरी जुजबी बागकाम करत होते आणि वसंता विहिरीवर आंघोळीला गेला होता आणि नानी रेडिओचं गोल ट्युनर फिरवून काही ऐकू येतंय का पाहत होती.
पण आज रेडिओ जास्तच खरखरत होता. तशी नानी म्हणाली, अहो हा रेडिओ बघा आज जास्तच खरखरतोय. पण मागच्या बाजूला बागकामात रमलेल्या नानांना त्या रेडिओच्या खरखरण्याशी काडी मात्र देणं घेणं नव्हतं. तसा तांब्याने अंगावर पाणी घेत वसंत म्हणाला, अहो नाना, नानी हाका मारते तुम्हाला. तसे नाना म्हणाले, अरे ते रोजचंच आहे. दुसरीकडे मुंबईला एल्फिन्स्टन जवळील बैठ्या चाळीतील दृश्य. कोंबड्या आणि कोंबड्यांची पिल्लं चाळीच्या कानाकोपऱ्यातून इथून तिथे धावत होती. मध्येच काही चिमण्यांचे थवे चाळकऱ्यांनी लावलेल्या झाडांच्या कुंड्यांवर चिवचिवाट करत बसले होते. इतक्यात एक पोस्टमन दादा वाडीत आले आणि हातातली पत्र चाळत कृष्णाच्या घरासमोर आले आणि दाराच्या कडीला पोस्टकार्ड अडकवून निघून गेले. दुसरीकडे तामणखोपट्याला रांजणकर वाडीतील दृश्य. नरू सायकल घेऊन नानांच्या घरासमोर आला आणि कृष्णाला हाक मारली, कृष्णा, ए कृष्णा, खाली ये. तसा कृष्णा दुर्बीण घेऊन खाली आला. तसा नरू म्हणाला, चल कृष्णा, येतोस काय? तसा कृष्णा म्हणाला, कुठे? तसा नरू म्हणाला, गावच्या शाळेजवळ. तसा कृष्णा म्हणाला, शाळेजवळ? थांब, मी आजीला विचारून येतो. आणि कृष्णा घरात पळाला. इकडे स्वयंपाक घरातील दृश्य. नानी खरखरणारा रेडिओ नीट करण्याच्या प्रयत्नात होती. इतक्यात कृष्णा तिथे आला. तशी नानी म्हणाली, अरे कृष्णा, हा रेडिओ बघ रे, जरा खरखरतोय. तसा कृष्णा म्हणाला, आत्ता नको, नंतर बघतो, मी नरुदादा बरोबर गावच्या शाळेजवळ चाललोय. आणि तिथून पळाला. तशी नानी म्हणाली, अरे सांभाळून जा रे आणि जेवायला लवकर ये. तोपर्यंत कृष्णा आणि नरू सायकलवरून डबल सीट गावच्या शाळेच्या दिशेने निघाले होते. इकडे वसंता पण तयार होऊन सदाभाऊंच्या दुकानावर जायला निघाला. तशी नानी म्हणाली, अरे वसंता, हा रेडिओ बघतोस का जरा? तसा वसंता म्हणाला, मी पटकन सदाभाऊंच्या दुकानावर सहज जाऊन येतो आणि मग आल्यावर बघतो की. आणि वसंता पण घराबाहेर पडला. नानी म्हणाली, मी सगळ्यांना खायला प्यायला घालते, पण माझ्या कामासाठी कोणालाच वेळ नाही. आणि पुन्हा रेडिओचा ट्यूनर फिरवून पाहू लागली, पण रेडिओ खरखरतच होता. आणि मग कंटाळून नानीने रेडिओ हातातून खाली ठेवला आणि पुढच्या कामाला लागली. दुसरीकडे गावच्या कौलारू बैठ्या शाळेजवळील दृश्य. कृष्णा आणि नरू गावच्या कौलारू शाळेजवळ आले, पण शाळेचं लोखंडी प्रवेशद्वार तर बंद होतं. ते पाहून कृष्णा म्हणाला, अरे नरूदादा, आता आपण आत कसं जायचं?
तसा नरू म्हणाला, असं जायचं. आणि शाळेच्या सुरक्षा भिंतीला सायकल टेकवून ठेवली आणि कॅरियरवर पाय देऊन त्याने भिंत ओलांडली आणि पलीकडे उडी मारली. आणि मागोमाग थोडी मेहनत करून कृष्णा पण भिंतीवर चढला आणि नरूने त्याला शाळेच्या आतल्या बाजूला उतरवून घेतलं आणि दोघे त्या कौलारू शाळेच्या आवारात गेले. तिथे मागच्या बाजूला शाळेचं छोटं मैदान होतं. तिथे मुलं लगोरी खेळत होती. ते पाहून कृष्णा म्हणाला, अरे हे तर आम्ही मुंबईला पण खेळतो. आणि कृष्णाने पण एकावर एक रचलेल्या दगडांवर नेम धरून चेंडू मारला आणि पहिल्याच फटक्यात लगोरी फुटली. दुसरीकडे सदाभाऊंच्या दुकानावरील दृश्य. वसंता सदाभाऊंच्या दुकानाजवळ आला तर सदाभाऊ दुकानाचं दार बंद करून कुलूप लावत होते. तसा वसंता म्हणाला, आज एवढ्या लवकर दुकान बंद केलंस? तसे सदाभाऊ म्हणाले, अरे काळुंद्र्याला विजेऱ्या आणि विजेऱ्यांचे सेल आणायला चाललोय, दुकानातला माल संपत आलाय, चल येतोयस तर दोन तासात परत येऊ. तसा वसंता म्हणाला, तू विचारलंस आणि मी नाही म्हणालो असं कधी झालंय का? आणि सदाभाऊंनी त्यांची एम ए टी फटफटी सुरू केली आणि सदाभाऊ आणि वसंता फटफटीवरून काळुंद्र्याच्या दिशेने निघाले. इकडे रांजणकर वाडीतील दृश्य. नानीचं रेडिओबद्दलचं बोलणं नानांनी ऐकलं आणि म्हणाले, आता तो रेडिओ मी बाजारपेठेत रिपेअरला देऊन येतो. आणि नाना शर्ट पॅन्ट घालून रेडिओ घेऊन बाजारपेठेकडे जायला निघाले. एस टी स्टँडजवळच निळू तात्यांचा एका कौलारू घराबाहेर टी व्ही रेडिओ रिपेअरचा छोटासा गाळा होता. काही वेळातच नाना निळू तात्यांच्या त्या छोट्याशा दुकानाजवळ आले, पण निळू तात्या तिथे नव्हते. इतक्यात नानांचं लक्ष काशाच्या टेलिफोन बूथकडे गेलं तर निळू तात्या तिथेच चहा ढोसत बसले होते. नानांनी निळू तात्यांना आवाज दिला. तसे निळू तात्या चहाचा ग्लास घेऊनच त्यांच्या दुकानाजवळ आले. तसं नानांनी त्यांच्या हातात रेडिओ दिला आणि सांगितलं, जरा बघा, नुसता खरखरतोय. तसं निळू तात्यांनी रेडिओची वायर सोडवली आणि प्लग बोर्डाला लावून बटण दाबलं. तसा रेडिओ खरखरू लागला. निळू तात्या म्हणाले, उद्यापर्यंत देतो नीट करून. नाना म्हणाले, पैसे किती होतील? तसे निळू तात्या म्हणाले, नुसतं सर्व्हिसिंग करून होत असेल तर द्या पन्नास, एखादा पार्ट बदलायला लागला तर बघू नंतर किती होतील ते. तसे नाना म्हणाले, बरं, पण शेकड्याच्या आतच होईल असं बघा. आणि नाना पुन्हा माघारी निघाले.
दुसरीकडे वसंता आणि सदाभाऊ काळुंद्र्याला पोहोचले आणि तिथून विजेऱ्यांचे बंडल आणि विजेरीला लागणाऱ्या सेलची काही बंडलं घेईपर्यंत मध्यान्हाची वेळ झाली आणि साडेबारा वाजायला होते. आता तिथून निघणार इतक्यात वसंता म्हणाला, सदाभाऊ मला वाटतं माघारी निघण्याआधी इथेच थोडं काहीतरी खाऊन घेऊया. तसे सदाभाऊ म्हणाले, अगदी मनातलं बोललास बघ, काय कोण जाणे, पण आज जरा लवकरच भूक लागली आहे. आणि जवळच्याच एका उपहारगृहात वसंता आणि सदाभाऊ थोडा नाश्ता करण्यासाठी गेले तर उपहारगृह ग्राहकांनी संपूर्ण भरलेलं होतं. फक्त कोपऱ्यातलं एक टेबल तेवढं रिकामं होतं. आणि वसंता आणि सदाभाऊ दोघे त्या कोपऱ्यातल्या टेबलावर जाऊन बसले आणि त्या उपहारगृहातला पोऱ्या ऑर्डर विचारायला त्यांच्या टेबलापाशी आला. सदाभाऊ म्हणाले, काय आहे नाश्त्यात? तसा तो पोऱ्या म्हणाला, उसळपाव, मिसळपाव, वडापाव, भाजीपाव, उपमा, पोहे आणि चहा. वसंता आणि सदाभाऊ एका सुरात म्हणाले, दोन मिसळपाव आणि चहा आण. आणि तो पोऱ्या ऑर्डर घेऊन आत निघून गेला. सदाभाऊ म्हणाले, मी आज पहिल्यांदाच इतकी गर्दी बघितली या ठिकाणी, आचारी बदललाय वाटतं. तसा वसंता म्हणाला, असेल कदाचित. ऑर्डर देऊन दोन तीन मिनिटं झाली असतील, पण वसंता आणि सदाभाऊंना आता सडकून भूक लागली होती. इतक्यात गरमागरम दोन मिसळपाव आणि चहा घेऊन तो पोऱ्या आला आणि त्याने मिसळपाव आणि चहा सदाभाऊ आणि वसंताच्या पुढ्यात ठेवला आणि तो निघून गेला. वसंता आणि सदाभाऊ जन्माचे भुकेले असल्याप्रमाणे अधाशासारखे मिसळपाव खात सुटले. हा हा म्हणता मिसळपाव तर संपवलीच, पण त्यानंतर चहा, उसळपाव आणि मग चहाचा अजून एक राऊंड झाला. आणि मग सदाभाऊ आणि वसंता भानावर आले. त्या उपहारगृहाच्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या अगदी वर लाल कापडात गुंडाळलेली एक काचेची बाटली सदाभाऊंच्या दृष्टीस पडली आणि सदाभाऊंनी वसंताला खुणावूनच ती बाटली दाखवली. तसा वसंता म्हणाला, याचं काय? तसे सदाभाऊ म्हणाले, सांगतो नंतर. सदाभाऊ म्हणाले, इथून निघूया. आणि त्या उपहारगृहाच्या गल्ल्यावर बिलाचे पैसे देऊन सदाभाऊ आणि वसंता उपहारगृहातून बाहेर पडू लागले. तसा गल्ल्यावर बसलेला शेठ विकट हास्य करू लागला. सदाभाऊंनी फटफटी तिथून जवळच एका ठिकाणी उभी केली होती. जेव्हा सदाभाऊ आणि वसंता फटफटीजवळ आले तेव्हा त्यांना दिसलं की त्या फटफटीच्या शेजारीच अजून एक उपहारगृह होतं, पण तिथे फारच तुरळक माणसं बसली होती. आणि आश्चर्य म्हणजे त्या उपहारगृहाकडे त्यांचं लक्ष आधी एक टक्काही गेलं नव्हतं. शिवाय बाहेर लावलेल्या खादाडीच्या यादीतील किमतीही वाजवी होत्या, म्हणजे कमी होत्या.
आणि लाल कापडात गुंडाळलेली एखादी काचेची बाटलीही तिथे लावलेली नव्हती. वसंता म्हणाला, आपण मगाशी इथे जायला पाहिजे होतं नाही? तसे सदाभाऊ म्हणाले, जाऊ दे आता, पुढच्या वेळेस पाहू. आणि सदाभाऊ आणि वसंता काळुंद्र्याहून तामण खोपट्याला निघाले. परतीच्या प्रवासात सदाभाऊ आणि वसंताचं संभाषण सुरू झालं. त्या लाल कापडात गुंडाळलेल्या बाटलीचं काय म्हणत होतात मगाशी? वसंता म्हणाला. सदाभाऊंनी फटफटी तिसऱ्या गिअरमध्ये टाकली आणि म्हणाले, अरे जिथे आपण खाल्लं ना मगाशी, त्या उपहारगृहात bayangi होती वशीकरण केलेली. तसा वसंत म्हणाला, म्हणजे? तसं सदाभाऊ म्हणाले, अरे म्हणजे त्या बाटलीत भूत होतं, जे मालकानी धंदा वाढावा म्हणून बांधून ठेवलं होतं. त्या बायंगीच्या परिघामध्ये जो पण येतो तो लोहचुंबकासारखा त्या उपहारगृहाकडे आकर्षित होतो, जसे आपण झालो. आणि म्हणूनच त्या उपहारगृहात एवढी गर्दी झालेली होती. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला कधी नव्हे ते एकाच वेळेला सडकून भूक लागली. शिवाय आपलं लक्ष त्या आधीच्या असलेल्या पहिल्या उपहारगृहाकडे गेलंच नाही. एक प्रकारे आपलं संमोहन झालं आणि आपण त्या उपहारगृहाकडे खेचलो गेलो. मी हे पूर्वी ऐकून होतो, आज प्रत्यक्षच बघितलं. आणि सदाभाऊंनी चौथा गिअर टाकला आणि वसंता आणि सदाभाऊ तामण खोपट्याला परतले.